कन्फ्युजन ही कन्फ्युजन हे असा एक शब्द म्हणजे किंबहुना दोन शब्द म्हणजे आमंत्रण आणि निमंत्रण. कधी कुठला शब्द वापरायचा तर ऐका. आमंत्रण हे आग्रहानं केलेलं असतं, त्यामध्ये आग्रह असतो. म्हणजे तुम्हाला जर कोणी आग्रहानं बोलावलं असेल किंवा तुम्हाला आमंत्रित केलं आहे असं जर म्हटलं तर तुम्हाला जाणं भाग आहे. तुम्ही जाणं शक्यतो चुकवायचं नाही. अगदीच अपरिहार्य कारण असेल तर तुम्हाला कळवून न जाणं योग्य असतं, अन्यथा तिथे उपस्थित राहणं हे अपेक्षित असतं. आमंत्रणामध्ये बहुतेक वेळा भोजनाचाही समावेश असतो, पण निमंत्रण हे असं असतं की ते जाहीर निमंत्रण असतं आणि ते सगळ्यांसाठी असतं. तुम्ही या किंवा नका येऊ, तुमची मर्जी, आमचं काही घोडं अडलेलं नाही आहे. म्हणजे असं नाही, पण तुम्ही गेलात नाही गेलात तरी फारसा फरक पडत नाही. आलात तरी तुमचं स्वागत आहे आणि नाही आलात, नाही कळवलं तरी ते सगळ्यांसाठी आहे. त्यामुळे तुम्ही कोणी स्पेशल असे नाही आहात, सगळ्यांसाठीच ते निमंत्रण आहे. आमंत्रण मात्र आग्रहानं खास व्यक्तिशः तुमच्यासाठी असतं, हे ध्यानात ठेवायचं. ओके.